ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपूर घरफोडीचा 12 तासात छडा. संशयितांकडून 48 तोळे वजनाचे हिरे मोती रत्न जडित सोन्याचे 50,70,000 रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी केले जप्त. जयसिंगपूर येथे 22 मे रोजी भगवान राजाराम बियाणी यांच्या गल्ली नंबर 5 येथे राहत्या घरी चोरी झाली होती. यामध्ये 40,70,000 रुपये किमतीचे सोने, हिरे व मोत्याचे दागिने चोरून नेले होते. याबाबतची फिर्याद भगवान राजाराम बियाणी यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली होती. या अनुषंगाने जयसिंगपूर पोलीस ठाणेकडील तपासात 12 तासाच्या आत दोन संशयित आरोपींना ताब्यात घेऊन 50,70,000 रुपयांचे सोने, हिरे, मोत्याचे दागिने जप्त केले आहेत. दरम्यान संशयित आरोपींना न्यायालयासमोर उभं केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
22 मे रोजी सकाळी 10 ते दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास भगवान बियानी, राहणार पाचवी गल्ली, राधाबाई रोड, जयसिंगपूर यांच्या घरातील वरील खोलीत लाकडी कपाट उचकटून त्यातील 40,70,000 रुपये किमतीचे सोने, हिरे, मोती असा मुद्देमाल चोरला होता. फिर्यादीने परत जयसिंगपूर पोलिसांना दिलेल्या जबाबात 56,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीस गेला असल्याची तक्रारी दाखल केली आहे. जयसिंगपूर पोलीस गुन्ह्याचा तपास करीत असताना फिर्यादी यांच्या घरात काम करीत असणाऱ्या कामगाराबाबत संशय निर्माण केला होता. बियाणी यांच्या घरी काम करणारी महिला संतोषबाई मदनलाल प्रजापत, वय 54 वर्ष, मूळगाव मध्य प्रदेश, सध्या राहणार आठवी गल्ली, जयसिंगपूर याला ताब्यात घेऊन चोरीच्या अनुषंगाने विचारपूस केली असता सदरची चोरी त्यांच्यासोबत काम करणारा घर कामगार विनायक मलगोंडा पाटील, मूळगाव मिरज, मालगाव रोड, भोकरे प्लॉट, सुभाषनगर, सध्या राहणार गल्ली नंबर 8, जयसिंगपूर या दोघांनी संगनमत करून महिला कामगार संतोषभाई प्रजापत यांनी विनायक पाटील यास इलेक्ट्रिक ग्राइंडर कटर मशीन आणून दिलं व दुसऱ्या मजल्यावरील खोलीचे गज कापून कोणीतरी चोरट्यांनी चोरी केली असल्याचा बनाव केला. जयसिंगपूर पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर संतोषबाई प्रजापत व विनायक पाटील यांनी खोलीतील सोने, हिरे, मोत्याचे दागिने चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली त्याप्रमाणे 50,70,000 रुपये किमतीचे सोने, हिरे व मोत्याचे दागिने पंचनाम्याद्वारे आरोपींकडून जप्त करण्यात आले आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार हे करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.
जयसिंगपूर पोलीस स्टेशनला 244/25 दिनांक 22/5/25ला दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये माननीय SP sir यांनी, SP sir Yogesh Kumar Gupta यांनी दिलेल्या आदेशानुसार, तसेच ॲडिशनल SP Nikesh Khatmode sir यांनी दिलेल्या आदेशानुसार आम्ही तसेच जयसिंगपूर प्रभारी अधिकारी हाके आणि जयसिंगपूरची DB team, PSI Mane, API Kadam, PSI Inamdar आणि DB पथकातील ताहिर मुल्ला, असे सर्वांनी याचा तपास चालू केला. उपलब्ध CCTV फुटेजच्या माध्यमातून तपास चालू करण्यात आला. या तपासाच्या दरम्यान फिर्यादीच्या घरामध्ये काम करणारे मजूर यांच्यावर संशय उत्पन्न झाला. ते घडलेल्या घटनाबद्दल समाधानकारक उत्तरं देत नसल्याने तसेच उडवाउडवीची उत्तरं देत असल्याने त्यांना अधिक चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे आणि त्यांच्याकडनं आपण 50,70,000 रुपये किमतीचा सोन्याचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. या सर्व उत्तम कामगिरीबद्दल मी जयसिंगपूर प्रभारी अधिकारी श्री हाके आणि त्यांचे दुय्यम अधिकारी API Kadam, API PSI Mane, PSI Inamdar तसेच DB पथकाचे मी अभिनंदन करते आणि भविष्यातही असेच त्यांनी चांगली कामगिरी करावी याबद्दल शुभेच्छा देते.
यामध्ये हा सदरचा जो मुद्देमाल 50 लाख रुपये किमतीचा जो मुद्देमाल सोन्याचा मुद्देमाल आहे तो कुठे ठेवला होता आणि ते कशा पद्धतीने त्यांनी ते बाहेर काढलं सोनं?
हा जो मुद्देमाल आहे 50,70,000 याच्यामध्ये जी त्यांच्या घरी काम करणारी जी महिला आहे तर त्या महिलेकडनं काही मुद्देमाल रिकव्हरी केलेला आहे. त्या महिलेनं तो मुद्देमाल सदर बंगल्याच्या आवारातच तिने पुरून ठेवलेला होता, तो तिने आपल्याला रिकव्हरी दिलेली आहे. तसेच तिने दुसरा एक जो कामगार आहे त्याच्याकडे काही मुद्देमाल सोपवला होता, त्याच्याकडनं काही रिकव्हरी केलेली आहे आणि त्यातला त्या घरी काम करणारा वॉचमन त्याच्याकडेही काही मुद्देमाल त्या महिलेनं दिलेला होता, त्याच्याकडनंही आपण रिकव्हरी केलेली आहे.
कामगार हे स्थानिक आहेत की परगावचे आहेत?
एक कामगार परप्रांतीय आहे आणि बाकी दोन्ही कामगार स्थानिक आहेत.
टोटल 3 यामध्ये आरोपी आपल्याला मिळाले.
तीन आहे. महिला कामगार जी आहे ती परप्रांतीय आहे. हे सर्व हां.
यावेळी चोरी ज्यावेळी झाली यावेळी घरी कोण होते का? म्हणजे घरचे मालक वगैरे म्हणजे कुठे बाहेर गेले होते?
चोरी झाली तेव्हा जे आपले म्हणजे हे आहेत त्या घरी जे राहणारे जे वयस्कर जोडपं आहे ते त्या दरम्यान बाहेर गेलेलं होतं आणि बाकी त्यांचे जे मुलगा आणि सून आहे ते परदेशामध्ये व्हॅकेशनसाठी गेलेले होते.
अच्छा, म्हणजे घरी कोण असताना हे पाहुणे त्यांनी चोरी केलेली आहे.
घरी कोण नसताना दिवसा घरफोडी यांनी केलेली आहे.
ठीक.
ऑलरेडी त्यांनी प्लॅन त्यांचा बऱ्याच दिवसापासून चालू होता. ते जेव्हा फिर्यादीचे आई वडील जेव्हा बाहेर गेले ती संधी साधून त्यांनी हा सगळा प्लॅन अंमलात आणलेला आहे.